जय श्री माताजी. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. पहा मित्रांनो, आज आलेलो आहे मी अकोला येथे. अकोला येथे श्री माताजीचं सेंटर आहे, इथे इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आज येथे पूजा आहे, त्या कारणाने मी अकोला येथे आलेलो आहे. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. पहा मित्रांनो, इथे इथे हा मोठा पेंडॉल आहे. पेंडॉलमध्ये श्री माताजीची पूजा राहणार आहे, त्याकरिता मी अकोला येथे आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इथे किती सारे साधक आहेत. तर सहजयोग सहजयोग आजचा महा महायोग. तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी मी मनपूर्वक मी मनपूर्वक माझ्या मनाने तुमचे स्वागत करू इच्छितो. आज आज मी आहे अकोला येथे. पहा मित्रांनो, इथे इथे खूप सारे खूप सारे सहजयोगी आलेले आहे आणि आणि सहजयोगी इथे अजून नवीन नवीन सहजयोगी येतच आहे. आता अकरा दहा अकरा वाजेपर्यंत हा पेंडॉल सर्व भरून जाईल असं मला मला वाटते, कारण की कारण की वेळेवेळेनं वेळेवेळेनं इथे अजून नवीन नवीन साधक येतच आहे. म्हणून म्हणून हा पेंडॉल भरेल. बघा मित्रांनो, आता नाश्ता चालू आहे आणि मी पण काही वेळानंतर नाश्ता करण्यासाठी जाणार. पहा मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्ह व्हिडिओमध्ये.
जय श्री माताजी. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
जय श्री माताजी, सुस्वागतम.
आलेल्या सर्व साधकांना
तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये.
नगरी अकोला येथे
तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर.
ज्याही साधक रजिस्ट्रेशन राहिले असतील त्यांनी रजिस्ट्रेशन काउंटरला येऊन आपले रजिस्ट्रेशन करून घ्यायचे.
तुम्ही पाहू शकता आज मी आलेलो आहे अकोला येथे. चला आपण श्री माताजी श्री दर्शन घेऊया. आता आपण श्री माताजीचे दर्शन घेण्याकरिता जात आहोत. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आता आपण पाहूया की ह्या पेंडॉलमधली सजावट आपले आपले युवक, आपले सहयोगी युवक यांनी कशीच इथे सजावट केलेली आहे. तर वाव, मस्त आहे पण इथे.
सर्व साधकांना विनंती,
पहा गाईज, आता आपण इथे पेंडॉल मध्ये आलेलो आहे,
सर्वांनी आपले जोडे चप्पल चप्पल जमा करायचे आहे.
अकोलामध्ये आलेलो आहे आपण. ते आता खिशात कशाले आहे मग. पहा गाईज, आता मस्त इथे तयारी चालू आहे, पूजेची तयारी, आणि काही वेळामध्ये काही वेळामध्ये इथे पूजा सुरू होणार आहे. तर जय श्री माताजी, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. गाईज, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा.
ज्याही साधकांचे रजिस्ट्रेशन बाकी त्या त्यांनी रजिस्ट्रेशन काउंटरला आपले रजिस्ट्रेशन करून घ्या.
मी सध्या मी सध्याला आहे अकोलामध्ये. तुमचे मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर.
जय श्री माताजी. सर्व साधकांना विनंती, आपापले पास सांभाळून ठेवा आणि ओळखपत्र म्हणून आपल्या गळ्यामध्ये घालून घ्या, जेणेकरून चोरी होईल.
आई, ते माझं हे कार्ड कुठं आहे?
सर्व साधकांना राजराजेश्वर अकोला नगरीमध्ये स्वागत आहे. सर्व साधकांना विनंती, आपापले पास सांभाळून ठेवा,
ते करून दे ना बरोबर.
आपले पास ओळखपत्र म्हणून गळ्यामध्ये घालून घ्या.
<coughs>
ज्याही साधकांचे रजिस्ट्रेशन बाकी असेल त्यांनी आपले रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन काउंटरला येऊन करून घ्या.
नंतर खाली नाही बे, नंतर खाली मी.
जमा करा. चप्पल जोडे पूजा हॉलकडे कोणीही नेणार नाही. चप्पल स्टँडला सर्व जमा करायचे आहे.
तुमचे स्वागत आहे अकोला नगरीमध्ये.
सर्व साधकांनी आपले पास ओळखपत्र म्हणून गळ्यामध्ये घालायचे आहे.
मित्रांनो, मला पण मला पण पास मिळालेली आहे, पण मी पण मी आता नाही घालत. मी काही वेळानंतर माझी पास घालणार आहे.
चप्पल हे चप्पल स्टँडवरच जमा करायचे आहे, इतरत्र कुठेही ठेवू नये.
कॉपीराईट. म्युझिक. तर चला गाईज, आता आपण पाहूया, आता आपण जाऊया नाश्ता नाश्त्याकडे.
चप्पल जोडी चप्पल स्टँडवर ठेवायची आहे.
सर्व साधकांना
आहे अकोला नगरीमध्ये.
जेणेकरून सुविधा होईल.
अपने काम का नहीं इधर.
सभी साधकों का राजराजेश्वर
तर गाईज, मी इथेच माझा हा व्हिडिओ एंड करू इच्छितो.
सभी से निवेदन है, पूजा के नियमों का
धन्यवाद. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे.
शांति बनाए रखें. पूजा हॉल मध्ये
तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
ज्याही साधकांचे रजिस्ट्रेशन बाकी असेल त्यांनी रजिस्ट्रेशन काउंटरला रजिस्ट्रेशन करून घ्या.
अजून अजून ह्या पेंडॉलमध्ये खूप साधक येत आहे, एंटर होत आहे.
जेणेकरून सुविधा होईल.
मी मी काही वेळानंतर अर्ध्या एक तासाने तुम्हाला दाखवणार आहे की इथे इथे किती गर्दी झालेली आहे. तर धन्यवाद. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. मी आता मी माझ्या व्हिडिओचा शेवट करू. धन्यवाद.